नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. मागील 2023मध्ये 15 मे 2023मध्ये आपण एक शेतकरी बांधवांना व्हॉट्सअपवरती एक मॅसेज दिला होता की शेतकरी बांधवांनो सावधान, आणि हाच तो मॅसेज आहे, तो स्क्रीनशॉट वाचून स्क्रीनशॉट काढून तो पूर्णपणे वाचावा. ठीक आहे, आज आपण हा असा वेगळा व्हिडिओ का घेतोय, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा रिपोर्ट दिलेला आपण माहिती नव्हता. आपण याच 2023मध्ये मागील 2023मध्ये 15 मेची तारीख आहे, या तारखेला स्पष्टपणे यंदाची पेरणी लांबणीवर आहे असा दैनिक शिवासोबतसुद्धा आपण संपर्क करून मॅसेज देखील शेतकऱ्यांना बातमीपत्रामध्ये दिला होता. 18 ते 22 जून नंतरच मान्सून येणार आहे अशी सुद्धा त्यामध्ये भाकीत आहे आणि त्याचाच हा मॅसेजसुद्धा आहे. तुम्ही हा मेसेज स्क्रीनशॉट काढून देखील निवांत वाचू शकता. दिनांक 18 जून नंतरच मान्सून सक्रिय होईल, पण नेहमीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्रात प्रवेश करण्याअगोदर मान्सूनला सामना चक्रीवादळाचा करावा लागेल किंवा चक्रीय स्थितीचा सामना करावा लागणार आहे. मान्सून हा 29 मे किंवा 6 जूनपर्यंतच केरळमध्ये संपूर्ण भाग व्यापेल. तो आला होता 7 ते 8 जूनच्या काळामध्ये केरळमध्ये, म्हणजे 15 मे ते 6 जूनपर्यंत 2 दिवसाचा फरक पडला होता. आणि अशाच गोष्टी आहेत ह्या देखील आताही आपण एक रिपोर्ट देणार आहोत. त्या रिपोर्टची पूर्वकल्पना आपण THFS weather या यूट्यूब चॅनलवरती देणार आहोत. हे आहे Todkar Havaman Andaj office channel आणि THFS weather आपल्या एका संस्थेचं हे चॅनल असणार आहे. त्याची लिंक आपण यूट्यूबच्या ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये पिन करू. तुम्ही तिथे जाऊन देखील येणारा हवामान अंदाजाचा रिपोर्ट म्हणजे जसा आपण गेल्या वर्षी दिला होता असाच करेक्ट रिपोर्ट देणार आहोत. मित्रांनो, एक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रचार करण्याचा महिना असतो. बऱ्याचशा मोठ्या मोठ्या संस्था ह्या प्रचार करण्यामध्ये व्यस्त असतात की मान्सून खूप चांगला आहे, खूप मोठा आहे, ठीक आहे, खूप मोठ्या मोठ्या पद्धतीनं असं त्यांचं भाकीत असतं, वेगवेगळ्या पद्धतीने तो पाऊस सांगता देखील. आणि ऐन तोंडाला पेरणी तोंडाला मान्सूनची तारीख हुकली वगैरे वगैरे. गेल्या वर्षीसुद्धा सरासरीपेक्षा 96% पाऊस सांगितला होता आणि मान्सूनने दिलेली तारीख हुकली म्हणून पुन्हा त्यांनी जून महिन्यामध्ये जाहीर केलं होतं आणि सांगितलं होतं की 10 जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल. आतासुद्धा 10 जूनचेच व्यक्त करतायत शेतकरी बांधवांना दिशाभूल होऊ शकते, त्यामुळेच तो रिपोर्ट देखील मी तो देणार आहे. हे गेल्या वर्षीच होतं, 10 जूनपर्यंत मान्सून दाखल होईल आला होता आपण सांगितलेल्या तारखेच्या नंतरच, ठीक आहे. आणि गेल्या वर्षी मान्सूनवरती परिणाम होता, परिणाम आहे सुद्धा, पण याच संस्थेने सुद्धा मान्सून वेळेत दाखल होईल अशी बातमी दिली होती. मान्सूनवरती परिणाम नाही होणार अशी सुद्धा त्यांची बातमी होती आणि अक्षरशः तो परिणाम देखील झाला आहे. मित्रांनो, हा एक स्क्रीनशॉट तुम्ही नक्की काढून घ्या. 31 जुलै 2023चा हा स्क्रीनशॉट आहे, वरती बघू शकता. तर याच काळामध्ये आपण सांगितलं होते की राज्यात खंड बखाड लवकरच आहे. राज्यातील काही बऱ्याच ठिकाणी 3 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट दरम्यान चांगला पाऊस येईल, नंतर खंड सुरू होईल. ठीक आहे. 1 जुलैला केलेल्या महारिसर्चमध्ये आपण एक महिना अगोदर रिसर्च करत असतो, त्या रिसर्चमध्ये 27 जुलै ते 5 ऑगस्ट दरम्यान खंड सुरू अशी भविष्यवाणी केली होती. आता त्याचप्रमाणे येत्या 5-6 ऑगस्टला जिल्ह्यातील खंड सुरू व्हायला सुरुवात होईल. आणि शेवटी देखील बघा, की हा खंड 1 ते 1.5 महिना राहील आणि आतापर्यंतच्या रेकॉर्ड ब्रेक अंदाजानुसार हाही अंदाज यशस्वी ठरणार असं 31 जुलैला आपण ठाम म्हणलं होतं आणि ते अक्षरशः तुम्ही बघितलं आहे, 1.5 महिना खंड होता. ऑगस्ट महिन्यात धरणं भरतील, अमुक होतील अशा बाकीत बऱ्याच जणांचं होतं, पण THFS weather टेक्नॉलॉजीनं ती देखील बातमी धुडकावून लागली. मित्रांनो, मागील 5 डिसेंबर 2023ला सुद्धा सर्वात अगोदर लानिना संदर्भात रिपोर्ट दिला आहे. यंदाचा पावसाळा चांगला आहे हे मी देखील सांगतो आहे. 7 मार्च रोजी पण तो एक रिपोर्ट आपण सुधारणा केली, चांगला रिपोर्ट निघाला. त्या देखील सांगितलं की यंदाचा पावसाळा खरंच खूप चांगला आहे, पण काही किचकट गोष्टी आहेत जून महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये, सप्टेंबर महिन्यामध्ये, ह्या 3 महिन्यामध्ये काही किचकट गोष्टी आहेत, त्या देखील तुम्हाला नकाशा वाईज, मॉडेल वाईज त्याही व्हिडिओमध्ये दिला आहे, ह्याही व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तो तो सविस्तर पाहायचा आहे. आणि खाली दिलेली कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या चॅनलवरती तो व्हिडिओ येणार आहे. आणि THFS weather तुम्ही यूट्यूबला जरी सर्च केलं तरी तिथे येऊन जाईल. 50 ते 59 सबस्क्रायबर त्यामध्ये आहेत, कारण की आताच आपण त्याची लॉन्चिंग करणार आहोत, पण बऱ्याचशा मित्रांपर्यंत ती लिंक पोहोचली असेल, त्यामुळे ते सबस्क्रायबर तिथे आले असतील. तर मित्रांनो, थोडक्यात ही माहिती देण्याचा प्रयत्न केला होता आणि हा देखील लेख तुम्ही व्यवस्थित वाचा. गेल्या वर्षी रिपोर्ट दिला तो तंतोतंत खरा ठरला आहे. ऑगस्ट महिन्याचा खंड देखील तुम्हाला सांगितलं, तो तंतोतंत खरा ठरला आहे. याही वर्षी तुम्ही पाऊस पाहताय त्या पद्धतीने तंतोतंत ठरतो देखील आहे आणि ह्या जूनचा रिपोर्ट देखील त्याच पद्धतीनं तंतोतंत काढायचा आहे. पण पाऊस कमी का आहे जूनमध्ये, किचकट का आहे, हे देखील तुम्हाला समजलं पाहिजे, अशा भाषेमध्ये समजून सांगायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, लाईव्ह.